आपल्या सुखासाठी कोणाकडे हात पसरू नका, आपला वेळ वाया जाईल. जिभेसारखा खतरनाक अवयव नाही. कधी कधी माणसे भांडतात, नातेवाईक दुरावतात, नको ते खाल्लं जातं, पिलं जातं, फक्त जिभेमुळेच. सांगावे त्याला जो कुणाला सांगणार नाही, मागावे त्याच्याकडेच जो स्वखुशीने देईल. आवडून तेच घ्या जे नशिबाने मिळाले आणि नातं त्याच्याशीच जोडा जो निस्वार्थपणे ते नातं निभावेल. नातं जोडायचं कसं हे शिका कुलपाकडून, कारण ते गंजून जाईल, तुटून देखील जाईल, पण चावी बदलणार नाही. जर तुम्ही खरे असाल तर काही सिद्ध करायचा प्रयत्नच करू नका, कारण वेळच तुमची साक्ष देईल. माणसाने राजहंसारखं जगावं, पटेल ते घ्यावं आणि जे पटणार नाही ते सोडून द्यावं. वेळ, विश्वास, आदर हे तीन पक्षी एका ठिकाणावरून उडाले ना तर ते परत फिरून एकत्र त्या जागी कधीच बसत नाही. ज्या स्त्रीला घरच्या परिस्थितीची जाण असते ना, ती स्त्री त्या पद्धतीने स्वतःला बदलते आणि अशांना त्यांच्या आयुष्यात काहीच कमी पडत नाही, कारण त्या समाधानी असतात. सांभाळून ठेवणं म्हणजे एक मौल्यवान कलाच आहे, मग ती संपत्ती असो नाहीतर नातं. समोरच्या व्यक्तीचा आदराने केलेला नमस्कार जर तुम्हाला मिळत असेल ना, तर तुमच्यासारखा श्रीमंती कमावलेला व्यक्ती दुसरा कोणीच नाही. दुःख सोडून आनंद व्यक्त करणं म्हणजे जीवन आणि कष्ट करून फळ मिळवणे म्हणजे व्यवहार. स्वतः जगून दुसऱ्याला जगू देणं म्हणजे सहानुभूती. माणुसकी शिकून माणसासारखं वागणं म्हणजे अनुभूती. चांगल्या वेळेपेक्षा चांगली माणसं असणं हे देखील खूप महत्त्वाचं असतं, कारण चांगल्या माणसांमुळेच चांगली वेळ येण्यास फारसा वेळ लागत नाही. कधी कधी काही गोष्टी कळायला खूप वेळ घेतो आणि नंतर त्या गोष्टी करून पण काहीच उपयोग होत नाही. शांत जगण्यासाठी नेहमी मनातले असंख्य आवाज, मनातील विचारांची गर्दी, मनातील गोंधळ आपल्याला स्वतःच थांबवायला शिकायला हवं. संयमाचे प्रशिक्षण घेतले तरच मनातील बरीच अशी युद्धे आपण शांतपणे जिंकू शकतो. आशा करते की हा महत्त्वपूर्ण विचारांचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. विचार जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या सुंदर अशा सुविचारांसाठी आणि सकारात्मक विचारांसाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.